हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Mrs fouji world. तर खूप दिवसानंतर मी हा व्लॉग स्टार्ट करत आहे. तर आम्ही आलो इकडे राजस्थानला रिटर्न. फक्त 15 दिवसाची सुट्टी होती. सो आम्ही आलो शुक्रवारी सकाळी आलो पहाटे 4 वाजता. आणि बघा खूप थंडी आहे इकडे. आणि आदिराज बघा किती मस्ती करतोय, अजिबात गप्प बसत नाही. आता कसं आता <laughs> बघितलं कशी नवीन नवीन नाटके शिकलाय. आणि ना <laughs> थंडी खूप आहे. तर म्हणलं की आता आवरले, आधी शूटच करून देत नाही, आधी मोबाईलवर असा मारतो. मोबाईल 2 वेळा पाडला आधीने, सो त्यामुळे जरा असं झुमझुम होत असेल मोबाईल. तर ना हां, मी सांगत होते की गावाकडे आम्ही का गेलो होतो त्या व्लॉगमध्ये तुम्ही म्हणजे तुम्हाला समजेलच. तो व्लॉग जर बघितला नसेल तर नक्की बघा. आणि आता आम्ही आलो रिटर्न. आणि गावाकडे काही जास्त व्लॉगिंग नाही जमलं कारण प्रॉब्लेम होते त्याच्यामुळे. आणि आम्ही म्हटलं की आज आता आवरले बऱ्यापैकी, फक्त कपडे धुवायचे राहिलेत. आयुष गेले स्कूलला, त्यामुळे टिफिन बनवताना मी भात भाजी सगळं बनवले. आणि फक्त आता चपाती बनवायची. फौजी आले की फौजी गेले ड्युटीला. तर आम्ही ज्या दिवशी आलो त्या दिवशीच त्यांचा रिपोर्ट होता, त्यामुळे त्यांची ड्युटी स्टार्ट आहे. तर आम्ही आलोय शुक्रवारी. तर आज आहे सोमवार. सोमवारी मी ब्लॉगिंग करते कारण सगळं 15-16 दिवस बंद असल्यामुळे म्हणजे घाण होतीच. तर त्याच्यामुळे सगळे साफसफाई करण्यात आणि सगळं व्यवस्थित ठेवण्यात, तरी पण अजून बॅगा तशाच आहेत. आणि आदिराज खूप त्रास देतोय, खूप म्हणजे खूप त्रास देतोय, काहीच करू देत नाही. तर म्हटलं की आज करूया ब्लॉगिंगला स्टार्ट. आणि आधी बघा काय करतोय, सॉक्स काढायचे त्याला. फुल पॅन्ट घातली होती पण सुसू केली, मग नव्हते आता अजून कपडे धुवायचे, मग आता हाफ पॅन्ट घातली. आता झोपवायचं आहे त्याला. तर आता वाजले 10:30, त्याची झोपायची वेळ झालेली आहे. आता बघूया झोपतो की नाही. झोपला की मग मला कपडे मी धुवून टाकेन. बाकीचं सगळं काम झालेलं आहे माझं, त्यामुळे आता निवांत म्हटलं ब्लॉग पण स्टार्ट करते. आणि जे आधी गावाकडे जे शूट केलेले ब्लॉग आहेत ते पण एडिट करेन आणि अपलोड करते. 1-2 ब्लॉग आहेत, जास्त काही नाही. तर तुळशीच्या लग्नाचा एक आहे, माहेरी गेलतो तो एक आहे. त्यामध्ये तुमच्या सगळ्या क्वेश्चनचे आन्सर पण दिलेले आहेत, का ब्लॉग येत नव्हते किंवा का अचानक गावी गेलो, सगळं सगळं त्यामध्ये आहे, ते तुम्ही बघा. त्याच्यानंतर एक आधीच्या बड्डेचा आज येईल ब्लॉग. सो चलो मग let's start. बघूया आज काय काय होतंय ते. Start, let's start. आदू कशी थंडी वाजते ग? आओ म्हण की, आओ. कसं म्हणतो आदू? आओ म्हण की, म्हण की.
<laughs> म्हणत नाही, त्याचा मूड नाही आता. चला let's start. तर आम्ही आता बसलोय उन्हात सीडीवर. ऊन खूप आहे त्यामुळे मग आम्ही बसलोय उन्हात, थंडी वाजत होती म्हणून. तिथं ऊन येते पायरीवर. हाय नाही आदू, हाय पाय दे आयु, आदू हाय फाय, हाय फाय दे, हाय फाय, हा हा दे दे, अजून दे, अजून दे, हाय फाय, हाय फाय दे आदू. कसे द्यायचा हाय फाय, हाय फाय. मला मारतोय हाय फाय दे म्हणल्यावर, मला मारतंय हाय फाय दे म्हणल्यावर. आणि आमची चाललंय मेथीची भाजी निवडायची. ठीक आहे. आणि या भाजीला आपल्याकडे काय म्हणतात सांगा. चला तर आता मेथीची भाजी बनवायची आहे. कणिक मळून ठेवली आहे, चपाती करायची आणि मग भात केलाय आणि फ्लावरची भाजी पण केली. आता फक्त मेथीची भाजी आणि चपाती बनवायची राहिली. बघितलं का कसं मारतोय आधी, किती आगाव झाला, किती आगाव झालाय आधी, बघितलं का कसं करतोय मला. आ माझी केस गेली. तर ना मी आल्यानंतर त्या दिवशी काय मला झालं नाही, मग दुसऱ्या दिवशी व्यवस्थित किचन सेट करून घेतले. आणि बघा आता इथे भात लावला, इथे मेथीची भाजी करणार आहे मी आत्ता, निवडून ठेवली आणि दूध वगैरे उकळून ठेवले, इथे कणिक मळून ठेवलेली आहे. आणि सकाळी जेव्हा आयुष स्कूलला जातो ना तेव्हाच मी मळून ठेवते कणिक, आणि सारखं सारखं मळायला नको कारण थंडी आहे, त्याच्यामुळे कणिक म्हणजे पातळ वगैरे होत नाही, खराब होत नाही. आणि ते फ्लावर आणि मटरची भाजी बनवली आहे. आता मेथीची भाजी फक्त बनवणार आहे मी आणि चपात्या बनवणार. पूजा आली की गरम गरम चपाती बनवते. तर मी गावाकडे काय काय गावाकडून काय काय आणलं ते त्याबद्दल तुम्हाला सांगितलंच नाही. तर <laughs> आता बऱ्यापैकी खाऊ संपलाय आमचा, तरी पण मी दाखवते. तर या ना खाऱ्या शंकरपाळ्या आहेत ज्या आयुषच्या आत्तूने दिलेले आहेत, तर खूप छान आहेत ह्या, खूप टेस्टी झालेत. तर आणि आणखीन एक पदार्थ दिलाय तो म्हणजे अनारस. आणि हा पदार्थ सगळ्यांच्याच आवडीचा आहे त्यामुळे संपलेला आहे. फक्त दोन का तीनच राहिले. ते पण ना आयुष काल खाणार होता, त्याला मला मागत होता अजून एक अनारस दे, पण मी म्हणलं की व्हिडिओ बनवायचा आहे त्यामुळे ठेवलाय मी. आणि अनारस आत्तूने दिलेले जास्त होते पण आम्ही खाऊन संपवले.
येताना ट्रेनमध्ये पण खाल्ले. आणि आता आणि इथे आहेत बुंदीचे लाडू, चकली आणि हा फरसाण आहे. तर मी आता काढत नाही, <laughs> एका हाताने मला काढता येणार नाही ते. सो तर असा खूपसा खाऊ आईने आणि ताईंनी दिला होता. यावेळी मम्मीने काही दिलं नव्हतं, कारण मम्मी आलीच नव्हती सोडायला. भाऊ आलेला आधीच, त्याची कॉलेज होतं आदल्या दिवशी, म्हणजे रविवारी कॉलेज होतं तेव्हा तो आलेला, एक दिवस राहिला आणि सोमवारी गेला. तर चला तर मग आता ना मी अगोदर भाजी वगैरे करून घेते आणि थोड्या वेळाने कंटिन्यू करते. तर दुपारी जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर मी काही शूटच केलं नाही. आता डायरेक्ट रात्री शूट करते मी. तर ना मी आता आलू मटर आणि फुलगोबीची भाजी बनवते, रसावाली, कारण भाताबरोबर पण खाता येईल. आणि भात पण बनवून ठेवला आहे, आधीच कुकर लावला होता. आता पटकन भाजी करून घेते. कणिक मळायला पण पीठ चाळून घेतलंय, थोडंसंच करणार आहे कारण दुपारची पण 1-1.5 चपाती आहे. तर किती पण मोजून केलं ना थोडंसं शिल्लक राहतच. आणि <laughs> गावाकडं आल्यानंतर माझं थोडे दिवस असं होतंच, 1-2 चपाती जास्त होतेच. तर गावाकडे बघा 10 माणसांचा स्वयंपाक असतो, त्यामुळे थोडंसं ती सवय झालेली असते थोडं जास्त करण्याची. तरी पण मी ते मोजून मोजूनच घेते थोडं थोडं, तरी पण थोडंसं जास्त होतंच. आणि आयुष होमवर्क करतोय, तर आयुषकडेच होता मोबाईल, म्हणलं की व्लॉग कंटिन्यू करते आणि नंतर मग त्याला देते मी, कारण त्याचा क्लासरूम ॲपमध्येच येतो होमवर्क. आता फक्त कोथिंबीर टाकायची राहिली ना मग. त्यांना आता मी भाजी शिजवून देते गॅस कमी करून. आणि थंडी खूप आहे त्याच्यामुळे सॉक्स चप्पल आम्ही घरात पण यूज करतोय आणि आधीला पण सॉक्स वगैरे घातले. <laughs> आणि आयुष होमवर्क करत होता पण आधी रडतोय म्हणून मग त्याला खेळवतोय. काय झालं आधी, काय झालं आदू, आयुष काय झालं रे? चला तर आता मग मी स्वयंपाक करून घेते. आयुषला होमवर्क करायचं आहे, करतोय ना कर.
तू बंद के.
झालं चालू, स्टोरेज फुल झालंय. चला तर मग आता आधी बाय बाय कर, बाय कर, बाय कर आधी, बाय बाय.
Bye bye bye
चला तर मग हा व्लॉग इथेच एंड करते. छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आम्ही आता अजमेरला आलोय त्यामुळे आता कंटिन्यू व्लॉग येतील. So stay tune, bye bye, take care. Ayush bye bye कर,
bye bye.
Bye bye, thanks for watching, bye bye. Ayush please like, share, comment and subscribe.
Subscribe. Thanks for watching.
Bye bye, bye bye, take care.
Bye bye. Care.